शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत आता उमरखेड येथील शेळी बाजारामध्ये. आपण बघूयात आजचे शेळी बाजार भाव काय आहेत ते. चला तर मग बघूया शेळी बाजार भाव. हा, कोणत्या गावचे? आ, गाबण्या शेळ्या आहेत का विलेल्या आहेत?
नाही, एक गाभण आहे, दोन विलेले आता.
हा, कितीला सांगल्या?
हे सांगले सत्तावीस हजाराला.
सत्तावीस हजाराला तीन शेळ्या. आ, कोणाला घ्यायच्या असले तर मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस
हा हा
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस पंच्याऐंशी चाळीस अठ्ठ्याण्णव.
आ, आमच्या मार्फत गिरायकाला तर भावशीर होईल का?
होते ना.
ठीक आहे. तर आपण बघू शकाल या ठिकाणी अजून सुद्धा पाठ बकऱ्या आहेत का शेळ्या आहेत?
बकरे.
आ, बकऱ्या आहेत. कितीला द्यायच्या आहेत?
बावीस हजार.
बावीस हजार. शेतकऱ्याला जर घ्या- घ्यायची असेल कोणाला तर तुमचा मोबाईल नंबर?
नव्याण्णव तेवीस एकतीस एकसष्ट झिरो नऊ.
आ, आमच्या मार्फत गिरायक आलं तर अ, भावशीर होईल का?
हा, होईल होईल भाव.
कोणत्या गावाहून आणल्या शेळ्या? पळशी. कितीला सांगली, काय किंमत सांगली? दहा हजार. अ, मोबाईल नंबर तुमचा?
मोबाईल नंबर त्र्याण्णव बावीस तीस त्र्याऐंशी झिरो नऊ.
हां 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 ठीक आहे. आ, कितीमध्ये सांगले सांगा ना, कितीमध्ये सांगले? किंमत काय सांगली? आ, पाट आणि बकरा आहे का? दोन्ही पाट आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा. हां
त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो आठ तीस एकोणऐंशी.
हां या ठिकाणी आपण बघू शकाल तर व्यापारी सुद्धा दावण आहे. कितने बोले भैया इसके?
सतरा हजार.
सत्रह हजार. दोनों भी बकरे हैं क्या? तो हमारे माध्यम से कोई गिराक है तो भाव होगा क्या? ठीक है. मोबाइल नंबर बताओ तुम्हारा.
ब्याण्णव तेवीस पंचवीस तीस चाळीस.
हाँ ठीक आहे. बघू शकाल तर आपण या ठिकाणी अ, शेतकऱ्याच्या मोठ्या प्रमाणात शेळ्या येत असतात, बकरे येत असतात आणि विक्री पण चांगली होत असते. अ, कुठून आले मामा? अ मामा, कुठून आले?
नागापूर, नागापूर.
नागापूर. अ, किती शेळ्या आहेत आणि किती बकरे आहेत?
हे शेळ्या झाल्या चार.
हा, कितीमध्ये चांगले?
सांगितले साठ हजार.
साठ हजार. आमच्या माध्यमातून गिरायक आलं तर भाव होईल का? तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नाही, मोबाईल नाही आमच्याकडे.
ठीक आहे, ठीक आहे. नाव तुमचं?
सय्यद.
ठीक आहे. आपण बघू शकाल तर या ठिकाणी अ, छोटे पिल्ले सुद्धा आहेत, अ, बकरे आणि शेळ्याचे बकरे सुद्धा आहेत यामध्ये आणि शेळ्या सुद्धा आहेत. अ किती सांगले तीन पिल्ल्याचे? साडेनऊ. काय काय याच्यामध्ये बकरे आहेत आणि पाठी आहेत का? मोबाईल नंबर तुमचा?
यवतमाळ जिल्ह्यातील हा सर्वात मोठा शेळी बाजार आहे. कोणत्या गावून आले?
जोडलगाव.
आ, किती शेळ्या आहेत आणि किती पाटी आहेत?
दोन शेळ्या, दोन बकरे.
आ, काय सांगली किंमत आ, यायची सगळ्याची?
कोणतीची? देवीचे दहा हजार, बकऱ्या सतरा.
हा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याहत्तर सतरा पंच्याहत्तर सतरा पस्तीस चाळीस तीस.
हा. हा, हे व्यापाऱ्याचे दावण आहे का शेतकऱ्याची आहे? व्यापाऱ्याची. काय सांगली किंमत याची? काय काय किम किती किमती आहेत? किती किमती आहेत याच्या?
याचे आठ आठ हजार.
आठ आठ हजार रुपये. तर या ठिकाणी आपण बघू शकाल. अं, नाव काय तुमचं दादा? नाव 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 हो हो, नाव बघा नाव.
इधर बनाओ इधर. फारुख फारुख.
हा, तुम्हाला मोबाईल नंबर बताओ.
Nine three five nine eight three फोर सिक्स.
हाँ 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 तो हमारे माध्यम से गिरायक है तो सेवन.
सकते ना.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक. या ठिकाणी आपण बघू शकाल तर मोठ्या प्रमाणात व्यापारीसुद्धा आपल्या दावणी या ठिकाणी लावत असतात. या ठिकाणी आपण बघू शकाल तर अ, मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत विक्रीसाठी. उमरखेड बाजारामध्ये, शेळी बाजारामध्ये सध्या हा सकाळी आठ नऊच्या दरम्यान भरणारा बाजार आहे. शेतकरी आणि व्यापारी या ठिकाणी.
याची किंमत सांगितली साडे चौदा हजार.
साडे चौदा हजार. आमच्या माध्यमातून जर एखादं गिरायक आलं तर अ, भाव होईल ना कमी जास्त?
कमी जास्ती करून.
हा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याण्णव तेवीस वीस चौऱ्याऐंशी एकतीस.
आ, तर किती महिन्याचा आहे?
हे एका वर्षाचा.
एका वर्षाचा आहे. तर आपण बघू शकाल तर उमरखेडच्या शेळी बाजारामध्ये एका वर्षाचा हा बकरा आलेला आहे. आपल्याला जर अ, आमच्या माध्यमातून हा बकरा घ्यायचा असेल, दादानं मोबाईल नंबर सांगितला. मोबाईल नंबर एकदा पुन्हा सांगा.
चौऱ्याण्णव तेवीस वीस चौऱ्याऐंशी एकतीस.
ठीक आहे. चांगले चांगले बकरे आहेत. दादा, आ, नाम बताओ तुम्हारा.
हमारा नाम
हाँ.
बोल ना, व्हायरल होतो ना पैसे.
आ, तो ये आ, कितने में दे रहे के? कितना बकरा है इसमें और कितनी शेली है, मेंढी है?
पाच बकरे बीस हजार से दे रहे.
वीस वीस हजार रुपये किंमत सांगली आहे. चा- मोबाईल नंबर सांगा तुमचा.
चौऱ्याण्णव एकवीस एक बकऱ्या की बीस पन्नास.
हा. ठीक आहे, ठीक.
घेऊन टाका, सोळा हजार सांगा, घेऊन टाका.
अरे पण तू खुला कर भैया, विकी भैया.
सत्तर हजार दे बा.
आपण बघू शकाल तर या ठिकाणी सौदा चालू आहे.
नहीं, ये दस हजार के रुपया भी कम नहीं लेवाल मैं. अभी की बात बात का लोचा नको ते समझ में आए तो ले, नहीं आए तो छोड़ दे.
आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करण्यास विसरू नका.
नहीं नहीं नहीं, नायगाव वाले को.